संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी. जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. आष्टा येथील चव्हाणवाडी दत्त मंदिरात दत्त जन्मकाळास भाविकांची गर्दी. आष्टा तालुका वाळवा येथील चव्हाणवाडी परिसरातील दत्त मंदिरात श्री दत्त जयंतीनिमित्त फुले वाहणे व श्री दत्त जन्मकाळाचे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आष्टा व परिसरातील भाविकांनी मोठी गर्दी केली होती. आज सकाळी हरिभक्त परायण प्रमोद साळुंके यांचे भगवद्गीता प्रवचन व हरिभक्त परायण सागर राडे यांचे कीर्तन आयोजित करण्यात आले होते. महिलांनी दत्तपाळणा म्हटल्यानंतर फुले वाहण्यात आली. आष्टा परिसरातील हे मंदिर भक्तांसाठी एक श्रद्धास्थान असून रहदारीच्या ठिकाणी असलेल्या या दत्त मंदिर परिसरात सतत भाविकांची गर्दी असते. या श्री दत्त मंदिराची देखभाल श्री गुरुदेव दत्त मित्र मंडळ चव्हाणवाडी हे करीत असतात. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अनेक कार्यक्रम आयोजित करून श्री दत्त जन्मकाळ सायंकाळी सहा वाजता पार पडला. मंदिराची आकर्षक सजावट ही यावेळी करण्यात आली होती. अनेक भाविकांच्या उपस्थितीत हा श्री दत्त जन्मकाळ सोहळा संपन्न झाला. आज श्री दत्त जयंती निमित्त भाविक अनेक ठिकाणच्या श्री दत्त श्रद्धास्थानवरती दर्शनासाठी गर्दी करत असतात. याचप्रमाणे आष्टा शहरातील हे मंदिर भाविकांचे श्रद्धास्थान आहे. उद्या सकाळी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं असून भाविकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन मंडळामार्फत करण्यात आले आहे.
नाही विचारिला भिकारी मी हा, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकिंकर, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. हा झाले समाधान तुमचे देखिले चरण, आता उठा म्हणा चरण सापडले, आता उठा म्हणा.